4 जूनला NDAचा मोठा विजय होतो हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे तर शेंबड्या मुलांसारखा नाक रगडण्याचं काम Udhav Thackeray आणि त्यांचे सहकारी करतायत. शेवटी तुम्हाला अगर निवडणूक लढवायची तुमच्यामध्ये क्षमता नाही, लायकी नाही, म्हणजे मुळात तुम्ही पराभव तुमचा झालेला आहे हे खुल्या मनाने मोठ्या दिलाने स्वीकारा. आणि हे आता महाविकास आघाडीचे हे हिरवे वळवळणारे साप आता आलेले आहेत.
तर आशिष शेलारांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे आचारसंहितेचा भंग केल्याची एक तक्रार दाखल केली होती. 20 तारखेला निवडणूक संपल्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतला, त्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली.
शेवटी आशिष शेलाराची तक्रार ही रास्त आहे की जेव्हा निवडणूक तुम्ही हरणार आहात, निवडणूक तुमच्या दिशेने जात नाही आणि 4 जूनला NDAचा मोठा विजय होतो हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे तर शेंबड्या मुलांसारखा नाक रगडण्याचं काम Udhav Thackeray आणि त्यांचे सहकारी करतायत. शेवटी तुम्हाला अगर निवडणूक लढवायची तुमच्यामध्ये क्षमता नाही, लायकी नाही, उगाच मोठे मोठे भाषणं करायचे, पण देशाची जनता ही आदरणीय मोदी साहेबांबरोबरच आहे आणि हे आमच्या सगळ्या विरोधकांना कळून चुकल्यामुळे आता नाक रगडण्याचे कार्यक्रम सगळीकडे सुरू आहे. मग त्याच्यामध्ये मतदान कमी झालं, मतदानाला बाहेर आणायला दिलं नाही, मतदारांना पाणी दिलं नाही, मतदारांना हे दिलं नाही, म्हणजे मुळात तुम्ही पराभव तुमचा झालेला आहे हे खुल्या मनाने मोठ्या दिलाने स्वीकारा आणि हा रडगाण्याचा कार्यक्रम बंद करा.
तर याला जोडून एक प्रश्न, मतदान कमी व्हावे म्हणून निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक प्रयत्न केले असा आरोप जो आहे तो जितेंद्र आव्हाड यांनी केला.
मतदान म्हणजे निवडणूक आयोग ही जी संस्था आहे, हे जी वर्षानुवर्ष आपल्या भारतामध्ये लोकशाही टिकवण्याचं काम आणि मोठं करण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होत आहे. हे आता महाविकास आघाडीचे हे हिरवे वळवळणारे साप आता आलेले आहेत आणि त्यांना आता स्वतःला मतदान होत नाहीये आणि हे हरणारच आहे हे सिद्ध झाल्यामुळे कोणतरी बळीचा बकरा बनवायचा आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला समोर केलं जात आहे, याच्यापेक्षा बाकी काहीच नाही. म्हणून <clears throat> Jitendra आव्हाडजींसारखे लोक मुंब्रामध्ये मतदान किती बोगस मतदार आहेत ह्याच्यावर थोडं त्यांनी लक्षात घ्यावं, कारण का तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अगर रोहिंग्या आणि बांगलादेशी मतदान करत असतील तर ते आपल्या देशासाठी घातक आहे.